मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरवडे या मैदानामध्ये. शिरवडे मैदानात कोणकोणती बैल दाखल झाले आहेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज पाहूया. नमस्कार, आज कुठली बैल आणली?
नमस्कार. केवळ सुलतान आणि मोहन.
किवळचा सुलतान आणि मोहन यांचं नियोजन कसं लावलंय आज? मग
चिखली बरोबर आहे आणि ती घरची गाडी आहे, तो पहिला आहे गाडी.
गाडीत आहे होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार. काय टापरी गुंडाळीत चालली होय? टापरी का म्हणून गुंडाळते ती? हा, का म्हणून गुंडाळते टापरी माहित आहे का? हा, पारंपरिक जुन्यातली. काय बायलाच नाव काय?
यादवाडी.
यादववाडीचा मथुर आहे होय. आज नियोजन कोणासोबत केले त्याच?
आवारड्याच्या शिवाब.
आवार्डेकरांचा शिवा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय वासराचं नाव काय होया?
कॅप्टन आंध्रवाड्याचा कॅप्टन.
आंधारवाडीचाच कॅप्टन आहे होय. आज कॅप्टन कोणासोबत?
कॅप्टन बादल आहे, तारगावचा बादल.
तारगावचा बादल आहे. चांगलं नियोजन केलंय मग, खट नियोजन आहे. मित्रांनो, अंधारवाडीकरांचा महाराज पण आलाय. आज कुणासंग नियोजन केलंय त्याचं?
चंदन महेश हापशिंगे.
आपशिंगे महेश ड्रायव्हरांनी केले नियोजन. मग चांगलं, त्यांचाच बैल आहे होय.
नाही, त्यांचाच आहे बैल.
मग कट आज लय दिवसात मला महाराज दिसला हो.
नाही, दात लावल्यापासून जास्त
होय, तुम्ही दिसत होता मैदानात पण बैल काय दिसत नव्हता.
म्हणजे आता काय जरा रेस्टवर होता ना, बैला बैलाला पण रेस्ट पाहिजे ना जरा.
रेस्टवर होता. रेस्ट पाहिजे, पहिल्या मनागत काम पाहिजे.
बैलाला बैलाला रेस्ट पाहिजे. आपलं पळतंय म्हणून पळवायचं किती दिवस
त्याशिवाय तो डाव करणार नाही का?
ते तर आहेच, विशेष नाही.
कुठलं गाव दादा?
आरवी.
आरवी. ह्याचं नाव काय?
जिगर.
जिगर. जिगरचं आज कुणा सगळं नियोजन केलं? ही वासुर आहे का?
हम्म.
होय. हे कसं नियोजन आज जमावलं?
नियोजन त्यांनी जमवलंय बघा.
कुणी केलं? ती मालक ते ती होय.
मालक तिकडे गेले
होय.
हे सगळं करायचं
गुलाल झाला का नाही त्याचा अजून एक तरी?
नाही अजून.
नाही होय झाला का? गुलाल होय ना झाला
पहिलाच मैदान आहे वस्ताद.
नाही. ह्याच कुठलं कुठलं आहे ते?
त्याचं गुलाल आहे की कारळेवाडी आहे, सेमीला हे होईना.
हा
परत अंकापूर आहे, भवानीनगर आहे, भवानीनगर आहे, निवरी, निमसोड.
हा होय, चांगलं गुलाल केली ती की मग.
हो.
मित्रांनो, तळबीडकरांचा सोन्या आणि सर्जा आलाय मैदानात. जुना ड्रायव्हर आहे ती टेलर. आज आज हे नियोजन कसं केलंय टेलर? होय ड्रायव्हर, आज कसं नियोजन केलंय? या लय दिवसात ना आलाय ड्रायव्हर की लय दिवस केली तुम्ही, आहे का नाही?
हो हो.
आज हे नियोजन ह्यांचं पायऱ्याचं
नियोजन केलंय आज इंदुलीचा बैल घातलाय नानाप्पाचा.
हे दुलीचा घातलाय, नाना आप्पांचा घातलाय. होय, चालतंय चालतंय. कुठं आला बाई आज?
ओढून.
वडोली निळेश्वर. आज कुठलाही सुंदर आणलाय होय.
सुंदर. आणि त्याचं काय नाव आहे?
तुझं रोमा.
रोमन. ह्यांचं नियोजन कसं केलं आज?
हम्म, ते पप्पांनी केलं.
पप्पांनी केलंय. वेगवेगळे पाहणार आहे ती.
नाही नाही, एकच.
ह्याच हीच गाडी पाहणार आहे. चांगलं आहे की मग घरचे आहे.
हो.
ह्यो पण बाई आलाय. कुठलं गाव रे तुझं?
मसूर.
मसूर.
हो, तालुका कराड, जिल्हा सातारा.
होय. आज कशा रेदी बघाय होय?
हो.
आज कुठला बैल बघाय आलाय?
अं, बकासूर.
बकासूर साठी आलाय होय खास.
हो.
चांगला आहे मग हा? नाद आहे तुला, बकासूर आवडतोय है का ना?
हो.
किती दिवस झाला लागलाय नाद?
अं, पाचवी बसणं लागलाय.
पाचवी बसून लागलाय.
हो.
चांगला आहे. बकासूरनं सगळ्या पोराशी नाद लावला है का ना?
हम्म. हो.
शुभेच्छा तुला.
हो हो.
कुठलं गाव मालक?
माळवाडी.
माळवाडी.
हो.
काय वासराच नाव काय आहे?
हे देवांचं शंकर.
देवा आणि शंकर.
हो.
आज ह्यांचंच नियोजन केलंय काय?
नाही, घरचं जायचं, घरचं हाणायचे.
हीच गाडी आणणार आहे.
हो, सख्खे भाव आहे.
सख्खे भाव आहे ती.
एखादं.
एका गायची आहे ती, हा?
हो.
चांगलं नियोजन केलंय मग आज खट.
हम्म.
पायरा का केला नाही वेगळा?
नाही म्हणलं, जवळ माहिती नाही, गाव गावापासून नाही म्हणलं, आपलं घरचं हाणायचं.
होय, चांगला आहे मग.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
मसूर चिखली.
मसूर चिखली. काय वासराचं नाव काय?
सर्जा.
सर्जा.
हा.
सर्जाचं आज नियोजन कुणा बरं केलंय मग?
सर्जा नियोजन केले आवरड्याच्या पक्षाबरोबर आज.
आवड्याचा पक्षा तो काळा.
हा.
चांगलं नियोजन केलंय मग आज. किती मैदान आहे ह्याचं?
याचं तरी दहावं मैदान असेल.
दहावा आहे होय.
हा.
गुलाल बिलाल झाला का नाही आतापर्यंत?
दोन ठिकाणी झालं की.
कुठं कुठं झाला?
अं, उमरज मध्ये एकदा झाला.
हा.
परत शिरसवडी
हम्म.
आणि
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज लय मोठी दावण आणली हो.
ती घरची दावण आपली, आपल्या घरच्या गाय आहेत दोन चार, त्यामुळे आपली वासर तयार होते ती.
घरचे आहेत त्या? किती ते एक दोन तीन चार पाच सहा आहेत त्या.
हम्म.
काय काय ह्यांचं नियोजन कसं काय? आज नुसती मैदान दाखवा आणली ती.
नाही, मोठ्या वासरांबर लहान वासरा शिकवायचे.
शिकवायसाठी आणली ती होय?
शिकवाय म्हणजे पळते ती, पण आज पहिल्यांदा मैदान होतं ते आदत वासर.
ती वराडते ती बहुतेक आईसाठी वराडते ते आहे का नाही?
हा, ते वरडते ते. हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला मग.
आग.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय आज?
वडोली निळेश्वर.
वडोली निळेश्वर. काय आपल्या वासराचं नाव काय आहे?
रोमन आहे.
रोमन आहे का?
वडोलीचा रोमन.
वडोलीकरांचा रोमन. आज रोमनचं नियोजन कोणा बरे केलंय मग?
अं, घ- घरचाच साज आहे.
घरचा साज आहे. चांगला साज आहे मग हा? घरचा साज म्हणजे नियोजन चांगलं आहे. किती मैदान आहे होते?
अं, एकोणतीसावा आहे.
एकोणतीसावं. फायनल झाला का कुठला?
फायनल आदत मध्ये सात अं, घेतलेत.
होय.
त्याच्यानंतर दुसऱ्यात अजून फायनलला गेलेलं नाही.
होय होय, चालतंय.
हम्म.
कुठून आलाय हो?
वराडे.
वराडे. आज कोणती बैल आणली?
रावण आणि जालना.
हा का रावण आहे का?
जालना, जालना.
जालना. आणि त्यो रावण.
रावण.
आज ह्यांचं नियोजन कसं केलंय मग पायऱ्याच?
घरचीच गाडी, घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे. कसं काय हे घरचं नियोजन आज?
हो, पहिल्यांदा आणलाय जालना, पाहुण्यांचा बैल आहे.
पाहुण्यांचं आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा आता एवढी सगळी पोरं आले ते आज वासरं घेऊन आले ते. काय नाव आहे भाई या वासराचं?
ब्रह्मा.
ब्रह्मा. कुठल्या गावचा?
नडशीचा.
नडशीच आहे व्हय. तिकडे पण वासरं आले ते. तुमचीच आहे ती व्हय?
उत्तर कोपरदा.
कुठला आहे?
सुंदर.
सुंदर, उत्तर कोपर्डे. आज ह्याचा पायरा कोणासोबत आहे?
आज सदाशिवगडचा छोटा बकासूर.
छोटा बकासूर आहे. आणि ह्याचा ब्रह्माचा कोणासोबत आहे? नंद्या. कुठला? आडूळचा नंद्या. हे पण आहे हा?
विंगाचा विंगाचा बैल विंगाचा नाग्या.
नडशी.
होय, नाग्या ह्याचं नाव.
नाही, वादळ.
वादळ आहे का? ह्याचं वादळ नाव आहे. वादळ लय बारक आहे. कसं काय
मूर्तीला पण कीर्तिमान आहे.
पळतंय का?
लय वाईट पळतो.
पायरा कोणा संग केलाय?
पहिला विंगाचा नाग्या.
विंकरांचा नाग्या. आज काय रविवार असल्यामुळे सगळे आले दिक काय?
सुट्ट्या लागले शाळेला.
सगळे सुट्ट्या लागले होय. चांगला आहे मग, भारी काम आहे आता. बाबा नमस्कार. कुठून आलाय?
नमस्कार. वडोली भिकेश्वर.
कुठून आलाय म्हण? होय. आज कोणती बैल आणली?
हा, काही दोन आहे ते.
आज कोणती बैल आणली? काय नाव ह्याचं?
बंड्या खांड्या.
ह्याचं बांड्या.
हा.
आणि त्या पलीकडचा खांड्या. आज अं, पायरा पायरा कोणासोबत?
हम्म पायरा आपली दोन्हीच, जमला तर दुसरा पायरा करायचा.
हीच जोडी पाहणार आहे?
हा हो.
हीच जोडी.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा ठीक.
ड्रायव्हर आज नियोजन कसं केलं यांचं?
आज निवेदन रामस्वाडीचा बैल आहे.
रामोसवाडीचा आहे होय. ह्याच्या बरं का?
हो.
आणि त्या काय बरं?
काळ्यावर चोराडचा.
चोराडचा आहे.
हा.
मैदान आहे का चांगलं?
मैदान चांगलं आहे आज पळायला, एक नंबर मैदान आहे.
फाट्या ह्या रोटरलेला आहे ना रान ही?
हो, नूर उठून परत फिरवली त्यांनी ती.
होय, मग चांगला आहे फाटी बिट्या.
हम्म. हा, पळा एक नंबर राहणार आज.
तुमच्या भागातलं मैदान आहे?
हो, भागातले.
है का नाही?
जवळच म्हणा आमच्या.
जवळच. आज राहिली पाहिजे गाडी.
राहणार की.
हा, ड्रायव्हर कोण आहे ते आज?
राहणार की. आज स्वतः आपणच आहे मालक.
स्वतःच ना?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
त्याचा हरण्या पण आलाय. सगळी गँग आले आज. शेजारचं मैदान आहे, गावाच्या शेजारचं मैदान आहे आज तुमचं.
हो.
आज गुलालात बैल राहायला पाहिजे, है का ना? आज बाकीची कुठे गेली ती? शेजारच असल्यामुळे आज आरामात येणार ना? आज जेवण खाऊन येतील. संग्राम शेठ, आज नियोजन कुणासोबत केलंय?
भाड्यावरनी केले काहीतरी. सुरूरचा का कुठला तो फोन.
सुरुलच आहे का?
हा, सुरूर.
भाऊ ड्रायव्हराचं चांगलं नियोजन असतं.
आपलं नियोजन सगळं बाड बाळ मांडेगाव.
हो, आज ड्रायव्हर पण तीच ना?
हो, तीच तीच.
फाट्या बघितले का?
फाट्या लय टॉप आहेत आपल्या भागातल्या, तर कराड भागातल्या टॉप फाट्या आहे.
टॉप आहे ना चांगले असते त्या. पुढे पण अंतर भरपूर आहे बरं का.
हो, थांबायला सगळं म्हणजे नियोजनच खट आहे यांचं.
है का ना?
म्हणजे फाटीच लय भारी, टेबल पीस आहे.
हम्म शुभेच्छा तुम्हाला. बाबा आलाय मैदानावर. आज बैल आणलाय आपला, सुंदरला आणलाय ना? सुंदरला काय उतरावायचं चाललंय वाटतं. आज कोणा संग नियोजन केलं होतं त्याचं?
चिंचणीचा लाडू.
लाडू सोबत आहे होय. तयारी चालली सगळी. लाडू म्हणजे अं, त्या वासराची झालीत का फायनल झालीत का?
तीन चार फायनल.
कुठली कुठली झाली ते?
अंगापुरा पहिला होतं.
हम्म
परत अजून एका ठिकाणी राहिलं. ड्रायव्हरांनी पहिला केला.
आज फायनलला बैल राहील तुमचा. बैल तुमचा आज हाय फायनलला. शुभेच्छा तुम्हाला. काय कुठलं गाव?
कोपर्डे, कशा कोपर्डे.
काशी कोपर्ड. काय वासराचं नाव काय ह्या?
राहुल्या.
रावल्या. आणि त्या बैलाच?
देवा.
देवा. आज हीच गाडी पाहणार आहे होय.
आज हीच गाडी पाहणार नाही. पेडगाव मधनं नवीन खरेदी घेतली आपण.
नवीन खरेदी आहे.
पहिलंच फेरायचं.
पहिलाच आहे ना मैदान? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.